कास धरणातील पाणीसाठा वाढल्यामुळे सांडव्यावरून पाणी वाहू लागले आहे. ते पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दीही वाढू लागली आहे. पाहूया बातमी सविस्तर. सांडव्यावरून पाणी वाहू लागल्याने महाराष्ट्रातून पर्यटक कास धरण पाहायला येत आहेत. सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू असून कास धरण भरल्याने सातारा शहराचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. सातारा शहराची निर्मिती केली त्याच दरम्यान सातारा शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी कास तलावाची नंतरच्या काळात उभारणी केली होती. कास तलावातून शहराच्या काही भागाला पाणी पुरवठा केला जातो. याच तलावाची उंची वाढवल्यामुळे या तलावात बासष्ट फूट पाणी साठा झाला आहे. कास तलाव भरल्यामुळे सातारा शहराचा पाणी प्रश्न मिटला आहे. दरम्यान पर्यटकांची कास तलावाकडे गर्दीही पाहायला मिळत आहे.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.